Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. उटगी येथे मोबाईल दुकान फोडले. जत तालुक्यातील उटगी येथील बसस्थानक परिसरातील रवींद्र कोळी यांचे श्री अंबिका मोबाईल शॉप आणि गिफ्ट दुकान मध्यरात्री चोरट्यांनी फोडून पन्नास हजाराचा माल लंपास केल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच उमदी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. घटनेचा पंचनामा करत तपासाला सुरुवात केली आहे. घटनेची माहिती मिळताच सांगली एलसीबीचे पथकाने उटगीत दाखल झाले असून परिसराची चौकशी केली आहे. मोबाईल दुकानात सीसीटीव्ही असूनही मोबाईल दुकानात चोरी करण्याचं धाडस केल्यानं चोरीबद्दल कुतूहल व्यक्त होत आहे. दुकानाच्या वरील बाजूचा पत्रा उचकटून आतील भागात असलेल्या पीओपी मोडून आत चोरट्यांनी प्रवेश करत मोबाईल चार्जरसह मोबाईल संबंधित वस्तूची चोरी करत पोबारा केला आहे. एलसीबीच्या पथकाने तब्बल दीड तास चौकशी करत घटनेचा तपास केला आहे. दरम्यान सीसीटीव्ही असूनही चोरांनी चोरी केल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.